म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी, मज होई शोककारी.
टॅबलेट वाढवा.
नोहेच हाक माते, मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणू मी, आई घरी न दारी, ही न्यूनता सुखाची, चित्ता सदा विदारी, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, आई विना भिकारी. कवी यशवंत यांच्या कवितेच्यावरील ओळी ऐकून आपणास नक्कीच लक्षात आले असेल की मी कोणत्या विषयावर बोलणार आहे. सर्वांना नमस्कार. मी स्वरा सुधीर जाधव येथे जमलेल्या सर्व आयांना साष्टांग नमस्कार करून माझ्या आजच्या विषयाकडे येते. माझा आजचा विषय आहे माझी आई माझे दैवत. एकदा एक मुलगा स्वामी विवेकानंदाकडे गेला आणि त्यांना म्हणाला, आपल्या आयुष्यामध्ये आई आणि वडील दोघेही महत्त्वाचे आहेत, पण आपल्याला आईचीच पांगा फेडता येत नाहीत असे लोक का म्हणतात? त्यावेळी स्वामीजी त्याला म्हणाले, या प्रश्नाचं उत्तर मी तुला नक्की देतो, पण त्याआधी तू माझं एक काम कर. स्वामीजींनी एक किलो वजनाची मातीची वीट घेतली आणि ती त्या मुलाच्या हातात दिली आणि त्याला म्हणाले, तुझ्या कमरेचा शेला सोड, ती वीट त्यात गुंडाळ आणि तुझ्या पोटावर व्यवस्थित बांध. घरी जा, नऊ तास तुला जे काय करायचे ते काम कर आणि बरोबर नऊ तासांनी परत ये. मग तुझ्या पोटावरचं हे ओझं सोडूयात आणि मग लगेच मी तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईन. त्या मुलाने ती वीट पोटावर बांधली आणि घरी गेला. ते ओझं घेऊन त्याला काहीच करता येईना, ना झोपता येईना, ना जेवता येईना, ना वागता येईना. श्वास घेणंही अवघड झालं त्याला. थोड्याच वेळात तो अस्वस्थ झाला आणि बरोबर तीन तासानेच तो स्वामीजींकडे परत गेला. स्वामीजींना म्हणाला, स्वामीजी, मी एक साधा प्रश्न तुम्हाला विचारला, तुम्ही तर मला शिक्षाच केली. हे ओझं घेऊन मला काहीच करता येईना, आता पटकन हे माझ्या पोटावरून काढून घ्या. स्वामीजी हसले आणि त्याला म्हणाले, अरे तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळालं की. हे ओझं घेऊन केवळ नऊ तास सुद्धा तुला पेलता आलं नाही. तुझ्या तिप्पट असणारं तुझं वजन तुझ्या आईनं नऊ महिने गर्भामध्ये ठेवून सांभाळलंय. तिचे उपकार तू कसे फेडू शकणार आहेस बाळा? या प्रसंगावरून आईचं महत्त्व लक्षात येतं. आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे अंगणातील तुळस. आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे अंगणातील तुळस. आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावंसं थंड पाणी. आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावंसं थंड पाणी. आई म्हणजे आरतीत वाजवावी अशी लयबद्ध टाळी, आई म्हणजे वेदनेनंतरची सर्वात पहिली आरोळी.
पण सध्याच्या काळात याचं भानच कुणाला राहिलं नाही. परवा दोन मित्र भेटले खूप दिवसांनी. एकाने सहज विचारलं, आई कशी आहे रे? हे ऐकताच क्षणात डोळे भरले दुसऱ्या मित्राचे. मित्रा, गेल्या दोन वर्षापासून वृद्धाश्रमातच आहे. कालच वाढदिवसाला भेटून आलो तिला. मग दुसऱ्या मित्राने पहिल्या मित्राला विचारले, तुझी आई तुझ्याकडेच असते ना रे? त्यावर पहिला मित्र बोलला, देवाची कृपा आहे, आईपेक्षा मोठं नाही केलं त्यानं मला. आई माझ्याकडे नसते रे, मीच आईकडे राहतोय जन्मापासून. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की वरील प्रसंगाशी आपला काही संबंध नाही, तरी माय बापांनो, जरी आपली कोणाची आई वृद्धाश्रमात राहत नसली तरी ती आपल्यासोबत घरी राहते का? राहते आपल्यासोबत? आता हा प्रश्न ऐकताच काही जणांच्या काळजात धस्स झाला असेल, तर काहींचा अभिमानाने भरून आला असेल. ज्यांची आई सोबत राहते त्यांचं मनापासून स्वागत. ज्यांच्या जवळ आई आहे त्यांनी लक्षात ठेवा, आपल्याला देव शोधायची गरज नाही. जगात निस्वार्थीपणे तुमच्यावर प्रेम करणाऱ्या दोनच व्यक्ती आहेत, एक म्हणजे आई आणि दुसरे म्हणजे वडील. मित्रांनो, माणसाला मरण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत, पण जन्म घेण्यासाठी आईशिवाय पर्याय नाही. म्हणूनच आईसाठी कोणत्याही गोष्टीला सोडा, पण कोणत्याही गोष्टीसाठी आईला सोडू नका. मित्रांनो, आईला सोडू नका. एकदा एक मुलगा शाळेतून घरी आल्यावर आईला म्हणाला, आई प्लीज तू माझ्या शाळेत नको येत जाऊस, मुलं मला चिडवतात की तू आंधळ्या आईचा मुलगा आहेस म्हणून. आई म्हणाली, ठीक आहे बाळा, मी नाही येणार. मुलाचे शिक्षण सुरू होते. नंतर तो दहावीत गेल्यावर ते शाळेत गॅदरिंग होतं. मुलानं आईला बजावलं होतं, आई प्लीज तू माझ्या शाळेत नको येऊस. तरीही आईला राहवलं नाही. तिला वाटलं शाळेत जाऊन मुलाचं कौतुक बघावं, म्हणून ती एका कोपऱ्यात बसून त्याचं गॅदरिंग बघू लागली. मुलाचा कार्यक्रम सुरू झाला. त्याचं लक्ष आईकडे गेलं. नंतर घरी आल्यावर तो आईला म्हणाला, तुला किती वेळा सांगितलं ग माझ्या शाळेत नको येऊस म्हणून. आईला खूप वाईट वाटलं. मुलगा म्हणला, आता मी तिकडून निघून जातो. मुलगा अकरावीसाठी हॉस्टेलला राहू लागला. एक वर्ष तो परत आला नाही. तरी त्याची आई याच्या त्याच्याकडून त्याची खुशाली जाणून घ्यायचीच. शेवटी आईच होती ती. तिला आता मुलाला पाहण्याची, भेटण्याची इच्छा अनावर झाली. तिचं मन कशातच लागेना. तिला वाटलं एकदा डोळे भरून मुलाला पाहून यावं. ती दुकानात गेली, बाजार आणला, मुलाच्या आवडीचे लाडू बनवले आणि याच्या त्याच्याकडून तिच्या हॉस्टेलचा पत्ता विचारत ती निघाली. तिथे गेल्यावर त्याला पुन्हा त्याच्या आईचा खूप राग आला. तो म्हणाला, पुन्हा आलीस तू अजून माझा अपमान करायला? आई म्हणाली, नाही रे बाळा, खूप दिवस झाले तुला बघितलं नाही म्हणून आले मी. मुलगा म्हणला, आयुष्यात पुन्हा कधीच येऊ नको मला भेटायला, मीच येईन तुझ्याकडे.
मुलगा शिकून नोकरीला लागला, पुण्यात सेटल झाला, तिकडेच लग्न केले त्याने. तो गावात कधीच आला नाही. नंतर त्याला मुलगा झाला. ही गोष्ट त्याच्या आईला तिच्या मित्रांकडून कळाली. शेवटी आईचं काळीज होतं. नातवंडाला पाहण्यासाठी ती पत्ता शोधत निघाली. मुलाच्या दारावरची बेल वाजवली. तिच्या सुनेने दरवाजा उघडला. दारात अनोळखी बाई बघून तिने नवऱ्याला हाक मारली, अहो अहो बघा कोण आलंय, तुमचं नाव विचारत आहे. मुलगा उठून दारात आणा आला. त्याने आईकडे बघितलं. त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तो बायकोला म्हणाला, अगं असेल कोणतरी भिकारीण. असे म्हणून त्याने त्याने आईच्या तोंडावर धाडकन दरवाजा आदळला. नातवासाठी आणलेलं सगळं तिने तिथेच दारात ठेवलं आणि डोळ्यातलं पाणी पुसत परत निघाली. असेच दिवसामागून दिवस गेले. एक दिवस त्या मुलाच्या मित्रांनी गावात गेट टुगेदर ठेवला. त्याला फोन केला, तू ये म्हणून. मुलगा म्हणला, मला जमणार नाही. त्याला वाटलं माझी आई तिथे आली तर माझी अब्रू जाईल. तरीही मित्रांच्या आग्रहाखातर तो गावात गेला. कार्यक्रम सुरू झाला, पण त्याची नजर होती फक्त गेटकडे. त्याला वाटलं कधीतरी माझी आई चुकून कधीतरी चुकून माझी आई येईल आणि मुलं मला चिडवतील. पण आज त्याची आई आलीच नाही. त्याला बरं वाटलं. कार्यक्रम संपल्यावर शहराकडे जाताना त्याला वाटलं घराकडून जावं, म्हणून तो घराकडच्या रस्त्याने गेला. घराला कुलूप होतं. त्याने शेजारी विचारलं. काकू म्हणाल्या, मुलगा म्हणला, आई कुठे आहे? काकू म्हणाल्या, तुझी आई गेली रे. मुलगा म्हणला, कुठे गेली? काकू म्हणाल्या, तुझी आई देवाघरी गेली. मुलगा म्हणला, तुम्ही मला का कळवलं नाही? काकू म्हणाल्या, तुझ्या आईनं जाताना सांगितलं होतं, माझ्या मुलाला माझी लाज वाटते, त्याला सांगू नका. माझ्याजवळ हे थोडे पैसे आहेत, मी मेल्यावर यातूनच माझं क्रियाकर्म करा. मुलाला खूप वाईट वाटलं. काकूंनी त्याच्याजवळ घराची चावी दिली आणि म्हणाल्या, तुझ्या आईनं एका पेटीमध्ये काहीतरी ठेवलंय. मुलगा घरात गेला. थरथरत्या हाताने त्याने पेटी उघडली. पेटीत एक पत्र होते. त्याने ते पत्र वाचायला सुरुवात केले. पत्रात लिहिलं होतं, बाळा, मी जन्मापासून आंधळी नाही रे. तू खूप लहान होता तेव्हा तुझे बाबा गेले. तुला माहीत नाही रे बाळा, खूप मोठ्या दुःखाचा डोंगर कोसळला होता माझ्यावर. तुला एकट्याला सांभाळताना अनेक संकटांना सामना करावा लागला. एक दिवस खेळताना तुझ्या डोळ्याला दगड लागला आणि तुझा डोळा रक्तबंबाळ झाला. तुला तसंच हातावर घेऊन मी डॉक्टरकडे गेले. डॉक्टर म्हणाले, हा आता डोळ्यांनी कधीच बघू शकणार नाही. हे ऐकताच माझ्या डोळ्यापुढे जणू अंधारच दाटला. डॉक्टर म्हणाले, याला जर दुसऱ्या कोणाचा डोळा मिळाला तर हा पहिल्यासारखा दोन्ही डोळ्यांनी बघू शकेल. क्षणाचाही विलंब न करता मी माझा एक डोळा तुला दिला. तेव्हापासून मी आंधळी झाले बाळा, तेव्हापासून मी आंधळी झाले.
मुलाचा हात थरथर कापत होता. पत्र अस्वांनी भिजून गेले होते. त्याच्याकडे उरला होता फक्त आणि फक्त पश्चाताप आणि पश्चाताप. वेळ गेल्यावर पश्चाताप करण्यापेक्षा वेळ आहे तोपर्यंत आईची सेवा करा मित्रांनो, सेवा करा. आणि हा, आपल्या मनामध्ये आई आणि वडिलांची कसलीही लाज वाटू देऊ नका. चार चौघांमध्ये गेले ना, अभिमानाने सांगा, ही माझी आई आहे, हे माझे बाबा आहेत. ज्या क्षणाला तुम्ही असं सांगता त्या क्षणाला तुमच्या हृदयामधल्या पेशी अचानक कार्यरत होतात. असं एकदा करून बघा मित्रांनो, खरंच असा अनुभव येतो का? आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. कोणाचीही आई आपल्या मुला मुलींना चुकीच्या गोष्टी करायला सांगत नाही. ती नेहमी आपल्या हिताच्याच गोष्टी करायला सांगते. गेल्याच महिन्यात आपण शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली. छत्रपती शिवरायांचा जयघोष करताना आपण जय जिजाऊ जय शिवराय अशीच घोषणा दिली असेल. छत्रपती शिवरायांच्या जड जडणघडणीत जिजाऊंचा किती मोठा वाटा होता. छत्रपती शिवराय पोटात असल्यावर जिजाऊंनी जे मनामध्ये स्वराज्याचे स्वप्न रंगवले होते ते आपल्या लाडक्या राजा आणि त्यांच्या मावळ्यांनी पूर्ण करून दाखवलं. आता तुम्ही सगळे आठवा बरं, आपल्या आईच्या आपण किती इच्छा किती आकांक्षा पूर्ण केल्या. शेवटी जाता जाता आपणास एक कविता सादर करते. आज म्हणलं स्वतःला जाब विचारावा, आज म्हणलं स्वतःला जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी असं कधी घडलंय? आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? बरं, तुम्ही घरी येताना आईसाठी विनाकारण काय आणता? आपण कधीच असं घेऊन जात नाही. बरं, तुम्ही घरी येताना आईसाठी विनाकारण काय आणता? बरं, तुम्ही सांगा, स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? हे सगळं ती करते बरं का, आपण नाही करत. आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलंय का आई शेवटची कधी ऑनलाईन आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना कधी बोलून देतो? तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो? तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून, तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून. आपण मात्र बोलताना शिव्या आईवरून. लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते. नशिबापुढे, देवापुढे, देवापुढे माझ्या बाळाचं भलं होऊ दे, लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते, पण स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते.
आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा न. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा न. तिचा खडबडीत हात हातात घेऊन बाळांनो एकदा बघा न. तिचा खडबडीत हात हातात घेऊन बाळांनो एकदा बघा न. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. आईने कड्यावर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता. आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे म्हणता. आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे म्हणता. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळाने गंमत नाही आणली तरी आई सदा आनंदी. नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचंय का तुम्हाला? जग जिंकायचंय का तुम्हाला? मग आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर डोकं ठेवा. धन्यवाद.
जोरदार टाळ्या वाजवा.